नमस्कार सर्वांना, मी Supriya patil. तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ब्लॉग वगैरे काही नाही, फक्त एक रेसिपी शेअर करणार आहे जी दुधीपासून बनते ती आता तुम्ही पुढे बघालच. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी नक्की काय रेसिपी बनवली आहे ते. दुधी किसून घेतला याचा अर्थ तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल मी काय बनवणार आहे ते. ते आता तुमच्याशी शेअर करते मी, कारण आज लेकीचा वाढदिवस पण होता. म्हटलं काहीतरी छान असं होऊन जाईल, कारण 2-3 दिवस माझ्या मागं लागले होते दोघं पण, मम्मा ही रेसिपी बनव, ही रेसिपी बनव. म्हटलं ठीक आहे बनवते म्हटलं, म्हणून मग बनवायला घेतली. पहिल्यांदा पॅनमध्ये तूप टाकलं. तूप टाकल्यानंतर मग किसलेला दुधी टाकला आणि छान असं खरपूस भाजून घेतलं. दुधीचा किस थोडा भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये मी जो मगाशी तुम्हाला खवा दाखवला होता ना, तो खवा पाव किलो आहे, पण त्याच्या निम्मा म्हणजे अर्धा पाव खवा मी वापरला एका दुधीसाठी. तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि छान असं पुन्हा एकदा भाजून घ्यायचं, म्हणजे खवा पण त्या दुधीच्या किसासोबत भाजून निघतो. त्यानंतर खवा आणि दुधीचा किस भाजत आल्यानंतर काजूचे मी छोटे छोटे तुकडे केले होते ना, ते त्याच्यामध्ये ॲड केले आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असू शकते. आता ही मी जी दाखवते ती माझी पद्धत तुम्हाला दाखवते, मी कसा बनवते ते दुधी हलवा. आता ह्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. म्हणजे ते तुमच्या चवीनुसार साखर टाकू शकता. आम्हाला थोडं गोड लागतं म्हणून मी अजून थोडीशी टाकले आणि पूर्ण साखर वितळेपर्यंत ते मिक्स करायचं. साखर वितळली की मग त्याच्यामध्ये दूध आपल्याला जेवढा हवं आहे तेवढं टाकायचं. दूध त्याच्यामध्ये टाकल्यामुळं आणखीन ते थोडंसं तुम्हाला पातळ वाटेल, पण ते पूर्ण त्याचं जे आपण जेवढं दूध टाकले ना ते पूर्ण आटेपर्यंत मिक्स करत राहायचं, अजिबात खाली लागू द्यायचं नाही भांड्याला. त्यानंतर मग झाकण ठेवून मी त्याला थोडं शिजू देते आणि शिजू दिल्यानंतर मग फायनल लुक तुम्हाला शेवटी दिसेलच कसं काय झाले. पण मी ह्याच्यामध्ये ॲडिशनल कोणताही कलर म्हणजे ग्रीन कलर वापरलेला नाही आहे, आहे तसं तुम्हाला दाखवलं आहे. कसं वाटते ते नक्की सांगा. काय काय जणं थोडासा ग्रीन कलर पण वापरतात शोसाठी, पण मी तसं काहीच केलेलं नाही. दुधी हलव्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता इथे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मस्त आहे, एक नंबर.
चला तर मग पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.